नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झणझणीत नाशिकची misal, misal pav. आज आमच्याकडे गेस्ट येणार आहेत, तर त्यामुळे आम्ही आता हा बेत ठरवला आहे आज. तर म्हटलं चला तुम्हाला पण त्याचा व्हिडिओ दाखवू, कारण नाशिकला misal खूप फेमस आहे. तीन चार आउटलेट आहेत, पण सगळेच खूप चांगले चालतात आणि सगळ्यांकडचीच misal चांगली आहे. तुम्ही कधी गेलात तर नक्की खा. तर आता आपण ती कशी बनवायची म्हणून बघूया. तर इथे मी साधारण चारशे ग्रॅम मटकी घेतली आहे, धुवून घेतली स्वच्छ निवडून वगैरे. आता मी तिला फक्त वाफ देणार आहे, कारण वेळेत व्हायला पाहिजे म्हणून, नाहीतर आपण डायरेक्ट लावू शकतो शिजायला. इथे मी कुकरमध्ये तेल टाकलं आहे. मसाला मी तुम्हाला नंतर दाखवते, पहिले आपण ही शिजायला टाकूया आणि मग मसाला बघूया. इथे मी कुकरमध्ये तेल टाकलंय थोडंसं, त्यामध्ये आपण घालूया जिरं. आपलं जिरं चांगलं फुललंय, घालूया कढीपत्त्याची पानं थोडी. इथे मी लसूण, आलं आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली होती, ती घालते. घालूया हिंग आणि हळद. ही तुम्ही असं बाहेर जरी शिजवली, म्हणजे गरम पाण्यामध्ये बाहेर असं शिजवली तरी चालेल, पण आता मी गडबड नको म्हणून मी ह्याच्यामध्ये शिजवून घेते. आपल्याला जास्त शिट्टा नाही करायचं, एक शिट्टी येते असं वाटलं की मग एक शिट्टी, एवढंच करायचं आहे. आपण ही उसळ घालूया याच्यामध्ये. बाजूला मी गरम पाणी ठेवले करायला आणि मधल्या गॅसवरती मी कांदा भाजायला ठेवलाय. तीन कांदे घेतले, तर कांदे छान आपले भाजलेत. मी गॅस बंद करते आणि बाकीचा मसाला तुम्हाला दाखवते. मी खोबरं पण भाजून घेणार होते, पण माझ्याकडे खोबऱ्याचा किस होता म्हणून मग मी काही भाजला नाही. आपण इथे घालूया थोडंसं मीठ. हे लक्षात ठेवूया, कारण आपण फोडणी करता घालताना पण मीठ घालणार आहोत, तर शिजण्यापुरतं घालायचं आहे.
मटकी फार पटकन शिजते, नुसतं तिला एक शिट्टीचं शिट्टी होते असं वाटलं ना, लगेच गॅस बंद केला तरी चालेल. ते आपलं पाणी तापलं आहे, ते घालूया. आता जास्त झालं तरी चालेल, कारण आपल्याला रस्सा भरपूर ठेवायचा आहे. आपण शिट कुकरचं झाकण लावूया आणि आपण एक शिट्टी काढून घेऊ. मी तुम्हाला मसाला दाखवते. इथे बघा, मी तीन कांदे घेतलेत, गॅसवर भाजून घेतलेत म्हणून ते एकदम काळे झाले. तुम्ही चिरून परतून घेतले तरी चालतील. हे खोबरं घेतलंय, सुकं खोबरं आहे, कढीपत्ता, थोडंसं आलं आहे, लसूण आहे, कारण माझ्याकडे थोडासा लसूण चिरलेला आहे म्हणून मी हा कमी घेतला आहे. हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आता कांदे सोडून, आणि मग आपण ते मसाला वाटून घेऊया. इथे आपण बाजूच्या गॅसवरती कढाई ठेवली आहे, त्यामध्ये घालूया खोबरं. खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच घालूया आलं आणि लसूण. मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, कमी तिखट आहेत त्या, त्यामुळे. पण आपण ही काळा मसाल्याची बनवणार आहोत, त्यामुळे बाकीचा मसाला तर आहेच. इथे आपलं खोबरं छान भाजलंय, काढून घेऊया. मी मगाशी दाखवायची विसरले कारण बाजूला ठेवलं होतं. इथे मी ह्या डाळ्या घेतल्या, आपण ज्या चटणीसाठी वापरतो, डाळवं म्हणतात, त्या दोन चमचे आहेत. बस आपण गॅसची शेगडी बंद केली आहे उसळची. इथे मी एक चमचा खसखस घेतली आहे आणि साधारण दोन चमचा तीळ घेतलेले आहेत, हे आपल्याला भाजून घ्यायचे. आता हा मसाला गार झाला की आपण वाटून घेऊया. बघा आपली मटकी छान शिजली आहे, तुम्हाला दाखवते. आपल्याला गाळ पण करायची नाही जास्त. तर आपण मिसळीला फोडणी घालूया.
मी या मोठ्या कुकरमध्येच घालते, म्हणजे रस्सा करायला पण बरं पडेल. आपण तो मसाला जो भाजून घेतला होता तो आपण वाटून घेतला आहे. आपण गॅस चालू करूया. आपला कुकर छान तापला आहे, आपण तेल घालूया. आता आपल्याला तेल थोडं जास्त घालायचं आहे. आपलं तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालूया थोडासा कढीपत्ता, तमालपत्र आणि आपण आता हा जो वाटलेला मसाला आहे तो आपण घालतोय. पण आता जे मटकीतलं पाणी आहे ते मी वेगळं काढून घेतलंय, ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालतोय, म्हणजे आपल्याला मसाल्यामध्ये घालता येईल. आणि एकीकडे मी पाणी तापत ठेवलंय दुसऱ्या गॅसवरती. तर मसाला आपला जरा दोन मिनटं झालाय परतून, आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. थोडा हिंग, आपण मटकी शिजताना थोडी हळद घातली होती, आता थोडी हळद घालतोय आणि काळा मसाला घालतोय आपण. थोडं लाल तिखट, ते चांगलं परतून घ्यायचं. हे बघा छान परतला जातोय मसाला आपला. आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, हे जे मटकी शिजलेलं जे पाणी आहे, आणि आपल्याला चांगला मसाला त्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत.
थांब, नाही तसं नको दाखवू, मी बघते. हां, चालू आहे.
दिसतंय दिसतंय का? हे बघा आपल्या मसाल्याला खूप छान तर्री आली आहे. काळा आहे ना, त्यामुळे तुम्हाला तो काळा कलर दिसत असेल. आपण हे उरलेलं पाणी आहे हे घालूया.
अजून आपल्याला मटकी घालायची आहे. तर हे जे पाणी घातलं याला आपण थोडी एक उकळी येऊ देऊ आणि मग मटकी घालूया. आपला बघा मसाला एकदम छान उकळतोय. आता आपण त्यामध्ये घालूया मटकी. मस्त घमघमाट सुटलाय, खूप सुंदर सुगंध येतोय. इथे आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी ॲडजस्ट करायचं आहे. अजून मला थोडंसं पाणी लागेल. मी पाणी गरमच करून ठेवलं आहे. आणि आपण आता ह्याला चांगली उकळी येऊ देऊ. हे एवढं पाणी आहे मी टाकून देते. एक चांगली उकळी आल्यावरती मी मीठ तिखटाची चव बघते आणि मग तुम्हाला दाखवते की कशी झाली आहे. ते बघा आपली मस्त मिसळ तयार झाली आहे. तर आपण कोथिंबीर घालूया. ते आपली नाशिक मिसळ तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता आपण प्लेटिंग करूया. इथे आपण नाशिकची मिसळ काढून घेतली आहे. बाजूला फरसाण आहे, ही तर्री आहे. तर आपण याच्यावरती शेव घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फरसाण पण घाला, पण नाशिकला जनरली काही ठिकाणी शेव, काही ठिकाणी फरसाण घातलं जातं. तर ही आपली नाशिकची मस्त तर्रीदार मिसळ बनवून तयार झाली आहे. पावसाळा आहे, तुम्ही बनवा, त्याचा आस्वाद घ्या. तसंच अजून तुम्ही जर नवीन असाल आमच्या चॅनलला तर रेसिपी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.